नागपूरमधल्या हिंसाचारादरम्यान एक भयानक प्रकार घडला. एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग करण्यात आलाय आणि या प्रकाराविरोधात आता गुन्हा दाखल झालाय. त्याचबरोबर या घटनेवर संतप्त राजकीय प्रतिक्रिया सुद्धा उमटत आहेत. पोलिसांच्या अंगावर हात उचलण्याची आणि महिला पोलिसांवर हात टाकण्याची मजल जातेच कशी, असा संतप्त सवाल सगळ्यांनीच केला आहे.
नागपूर पेटलं, हिंसाचार भडकला. काही काळाच्या आत जमाव हल्ले करायला लागला. नागपूरच्या याच हिंसाचारामध्ये एक अत्यंत लाजीरवाणी घटना घडली. हिंसाचार करणाऱ्या जमावानं महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग केला. नागपूर हिंसाचारादरम्यान अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग करण्यात आला. काही माथेफिरूंनी महिला पोलीस कर्मचाऱ्याची वर्दी खेचण्याचा प्रयत्न केला. नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्थानकामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या ठिकाणी असलेल्या इतर महिला पोलिसांनाही जमावानं शिवीगाळ केली, तसंच अश्लील शेरेबाजीही करण्यात आली.
महिला आमच्या अंमलदाराबद्दल ही माहिती दिली. ॲक्च्युली मला हे याच्याबद्दल माहिती नव्हती, परंतु हे त्यांची मेंटॅलिटी अशीच होती. मला बऱ्याचदा मागच्या दोन दिवसात विचारलं गेलं की त्याचा चेहरा तुम्ही बघितला का? याचा चेहरा काय, तो एक व्यक्ती नाही आहे, ती मानसिकता आहे, ती विकृती आहे. ती विकृती ठेचून काढण्याचं आव्हान आता आमच्यासमोर आहे, महाराष्ट्र पोलिसांच्या समोर. त्या महिलेसोबत असं जे करू शकतात ते, तर अशा लोकांना नक्कीच असं शासन झालं पाहिजे की त्यांनी पुढे कधीही त्यांच्या डोक्यात दूरदूरपर्यंत असा विचार येता कामा नये आणि ते नक्की होणार.
महिला पोलिसाचा विनयभंग करण्यापर्यंत मजल जातेच कशी, असा सवाल आता विचारला जाऊ लागलाय.
तसं कुठं काय घडलं असेल तर नक्कीच त्या बाबतीत खोलात जाण्याची जरूरत आहे. महिला कुठलीही असू द्या, वर्दीतली असू द्या, सामान्य असू द्या, गृहिणी असू द्या, मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे.
महिला पोलिसांचा विनयभंग करण्याचा समाजकंटकांनी प्रयत्न केला. काल स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याबद्दल खालच्या सभागृहामध्ये निवेदन केलं आणि वरच्या सभागृहामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी निवेदन केलं. त्यावरून नागपूरच्या दंगलीची दाहकता लक्षात येते. हा कट, ही दंगल पूर्वनियोजित होती का, याकडे पोलिसांचं लक्ष आहे. पोलिसांनी आरोपींना काही अटक पण केलेली आहे. तेवीस मार्चपर्यंत त्यांना पोलीस कोठडी पण भेटलेली आहे. पण पोलिसांवर ज्या लोकांनी हात उगारला असेल त्यांना कठोर शासन झालं पाहिजे.
महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग करणाऱ्यांची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे.
नागपूरमध्ये सुरक्षा व्यवस्था जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे आणि महिला पोलीस कर्मचाऱ्यावरती विनयभंग झाल्याची घटना घडली होती.
त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल आहे आणि पूर्णपणे त्याच्यामध्ये जे आरोपी असतील त्यांचा आयडेंटिफाय पण आपण करतोय. जे फुटेज मिळाले आहे ज्या मीडियाच्या माध्यमातून किंवा या ठिकाणी सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमातून त्यांना आपण आयडेंटिफाय करतो.
लेवल ऑफिसर और पुलिस कर्मचारी के ऊपर हाथ उठाना ये बिल्कुल सहन नहीं किया जाएगा और इसके ऊपर बिल्कुल कठोर से कठोर कार्रवाई की जाएगी.
नागपुरातल्या हिंसाचारादरम्यान तेहतीस पोलीस जखमी झाले. त्यामध्ये तीन पोलीस उपायुक्तांचाही समावेश आहे. तर पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्यावर कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आला. पोलिसांवरचे हल्ले सहन करणार नाही आणि पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना सोडणार नाही असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला आहे.
आणि मी एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, पोलिसांवर ज्यांनी हल्ला केला असेल त्यांना काय झालं तरी सोडलं जाणार नाही. पोलिसांवरचा हल्ला सहन केला जाणार नाही. पोलीस शांतता प्रस्थापित करत होते, अशा वेळी पोलिसांवर केलेला हल्ला अतिशय चुकीचा आहे.
नागपूर हिंसाचारादरम्यान महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग झाला. असाच प्रकार काही वर्षांपूर्वी मुंबईतल्या मुस्लिम मोर्चावेळीही घडला होता. तारीख होती अकरा ऑगस्ट दोन हजार बारा. म्यानमार आणि आसाममध्ये मुस्लिमांवर अत्याचार होत असल्याचा आरोप होत होता. त्याचा निषेध करण्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर रझा अकादमीनं निषेध मोर्चाचं आयोजन केलं. यात मोठ्या प्रमाणात मुस्लिम तरुण सहभागी झाले होते. जवळपास पंधरा हजारांची गर्दी आझाद मैदानावर होती. सभास्थळी काही भडकाऊ भाषणं झाली, त्यातून जमाव भडकला आणि त्यांनी नासधूस करायला सुरुवात केली. गाड्यांची जाळपोळ केली, पोलीस गाड्याही पेटवल्या, बसेस फोडल्या, पोलिसांवर दगडफेक केली गेली. जवळपास अठ्ठावन्न पोलीस जखमी झाले. याच मोर्चादरम्यान महिला पोलिसांवरही हात टाकल्याचा संतापजनक प्रकार घडला होता. खाकी वर्दीतल्या पोलिसांवर हात उचलण्याची आणि महिला पोलिसांवर हात टाकण्याची हिंमत होतेच कशी? असल्या दंगेखोरांना अशी जरब बसायला हवी की पुन्हा पोलिसांकडे मान वाकडी करून पाहण्याची हिंमत होणार नाही. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.